सुतार साहेब आहेत, काय सांगाल? आज गेवराईमध्ये रस्ता रोको आंदोलन करण्यात आले, समाज आक्रमक झालेला आहे.
हे पहा, फक्त दलित संघटनाच नाही तर या ठिकाणी गेवराई शहरामधील प्रत्येक जाती धर्माचे लोक या ठिकाणी या आंदोलनामध्ये, या मोर्चामध्ये सहभागी आहेत. सर्वात महत्त्वाचं हे जे आंदोलन आहे हे परभणीला जे काही या ठिकाणी संविधानाची पायमल्ली झाली आणि संविधानाच्या पायमल्लीच्या विरोधामध्ये जे आंदोलन झालं त्या आंदोलनाच्या दरम्यान सूर्य सूर्यवंशी नावाचा एक ॲडव्होकेट वकील त्या ठिकाणी आंदोलनाच्या दरम्यान दरम्यान त्याला कोंबी ऑपरेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी आंदोलन चालू असताना त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. त्या मृत्यू जबाबदार जे काही या ठिकाणी पोलीस प्रशासन आहे त्या प्रशासनाच्या विरुद्ध हा मोर्चा या ठिकाणी आम्ही सर्वांनी आयोजित केला होता. त्याचबरोबर जे देशाचे गृहमंत्री आहेत अमित शहा यांनी सुद्धा बाबासाहेबांबद्दल या ठिकाणी अपशब्द अपशब्द वापरले, त्या अपशब्दाचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो. आणि अमित शहांना एक गोष्ट सांगू इच्छितो, ज्या पार्लमेंटमध्ये ज्या पार्लमेंटमध्ये तुम्ही आहात ते पार्लमेंट बाबासाहेबांची देण आहे. आणि जे तुम्ही पॅशन म्हणतात का, ही पॅशन नाही, फॅशन आहे. आणि हे फॅशन नाही, पॅशन आहे.
फॅशन नाही, पॅशन.
आणि या ठिकाणी सर्व दलित समाज बांधवाच्या वतीने एक गोष्ट सांगू इच्छितो, या ठिकाणी या बाबासाहेबां बाबासाहेबांमुळं आम्ही जो घेतो तो श्वास आणि या ठिकाणी बाबासाहेबांमुळं या ठिकाणी हा देह या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी उभे आहोत. त्याच्यामुळं जन्मालापासून मरेपर्यंत या देहावर बाबासाहेबांचा अधिकार आहे आणि आम्ही बाबासाहेबांचं नामस्मरण करत राहणार. आणि आपण जो जपाची गोष्ट केली का, यानंतर हजारो वर्ष बाबासाहेबांच्याच नावाचा जप होईल.